नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतातील सोयाबीनला आरंभिक वाढीत रोग व किडांपासून संरक्षण, चांगला फुटवा येण्यासाठी आणि उत्पन्नात वाढ होण्यासाठी आज आपण पहिली फवारणी कोणती करावी हे पाहणार आहोत. का आणि केव्हा? पेरणीपासून सुमारे वीस ते तीस दिवसांनी ही फवारणी करावी. या टप्प्यातील मूळ वाढ वेगळी असते व रोग आणि किडांचा धोका जास्त असतो. शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये चांगली वाढ, चांगला फुटवा, रोगप्रतिकार शक्ती मिळावी यासाठी आपल्याला प्रगत दहा चौपन्न दहा किंवा एकवीस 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 घ्यायचे आहे. पन्नास ते ऐंशी ग्राम प्रतिपंप सोबत सोबत प्रगत रिपोर्ट द्यावयाचे आहे. रोग आणि किडींपासून संरक्षण मिळवण्यासाठी इमामेक्टिन दहा ते पंधरा ग्राम प्रतिपंप, बुरशीपासून बचाव करण्यासाठी साफ पावडर यांची फवारणी करायची आहे. शेतकरी बांधवांनो, सोयाबीनच्या उत्तम उत्पादनासाठी योग्य वेळी आणि योग्य औषधांनी केलेला पहिला स्प्रे हा यशस्वी शेतीचा पाया आहे. आपल्या पिकांचं आरोग्य टिकवण्यासाठी योग्य स्प्रे करा आणि भरघोस उत्पादन घ्या. व्हिडिओमधील सुचवलेल्या औषधांची ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा आणि आजच आपली ऑर्डर कन्फर्म करा. धन्यवाद.